नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पुरुषोत्तम जाधव यांच्या साधेपणाची महाबळेश्वर तालुक्यात जोरदार चर्चा. अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी घेतलं खरडा भाकरीचं रानभोजन. विधानसभा निवडणुकीचा धुरळा राज्यभरात सर्वत्रच पाहायला मिळतोय. अनेक उमेदवारांच्या गाड्यांचा ताफा, जेवणावळी सर्वत्रच पाहायला मिळत आहेत. निवडणूक आली की सत्तेत असलेले नेते पैशाचा प्रचंड वापर करून निवडणुका लढवताना आपण पाहतो, मात्र सामान्य कुटुंबातील व्यक्ती असलेल्या पुरुषोत्तम जाधव यांनी साध्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. प्रचार दौऱ्यावर असताना पुरुषोत्तम जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरातूनच आणलेल्या भाकरी, कांदा, चटणी आणि मिरचीच्या खरड्यावर ताव मारून पुढच्या प्रचाराला आगेकूच केली. वाई पूर्व भागात पुरुषोत्तम जाधव यांना प्रतिसाद मिळत असून मतदारांच्या व्यथा ते प्रत्यक्ष पारावर गप्पा मारून महिला आणि नागरिकांशी चर्चा करून जाणून घेत आहेत. पुरुषोत्तम जाधव यांचा साधेपणा मतदारांना भावतोय. सामान्य शेतकरी आणि वारकरी घराचा समृद्ध वारसा असलेल्या पुरुषोत्तम जाधव यांचा निवडणुकीतील साधेपणा आणि सर्वसामान्य घटकातील दिलासा देण्याची पद्धत गावोगावच्या मित्रांना हृदयाला स्पर्श करत असून सामान्य कुटुंबातील संघर्ष करणाऱ्या पुरुषोत्तम जाधव यांना एक वेळ संधी नक्की देणार अशी प्रतिक्रिया मतदारसंघातील अनेक गावातील मतदार देत आहेत.
हे आमच्या या जिल्ह्यात या वाई विधानसभा मतदारसंघामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांनी काय काम केलं? नुसतंच म्हणतात ते मी सगळीकडे विकास केला. काल कुठं भाषण केलं त्याच्यामध्ये ते म्हणतात की खंडाळा तालुक्याचं तीन टी एम सी जे पाणी आहे ते मी एक थेंब खाली जाऊन देणार नाही. अरे मग आता इतकी वर्ष ते पाणी जाते कुठं? तुम्ही आज आम्हाला सांगताय की एक थेंब पाणी जाऊन देणार नाही, पण इतकी वर्ष ते पाणी कुठं गेलं? कुठं पाणी मुरलं? कुणाच्या शेतात गेलं? आमच्या वाट्याच्या ज्या जमिनी आम्ही तुम्हाला पुनर्वसनासाठी दिल्या आणि आमची जमिनी घेऊन तुम्ही इथं गावाच्या गावा आणून वसवली आणि आम्हाला फक्त कागदावरती म्हणताय की तुमच्या वाट्याचं पाणी तुम्हाला देऊ. तीन उपसा सिंचन या, ते काल असं पण म्हटले की तीन उपसा सिंचन आमच्या आमच्या तालुक्याचे जे नेते, लाचार नेते म्हणतात की या तालुक्याला तीन उपसा सिंचन योजना या आमदारांनी दिल्या. अहो, ह्या आमदारांनी काय तीन उपसा सिंचन योजना दिल्या? या पूर्वीपासून फक्त कागदावरती आहेत, याच्यासाठी निधी पडत नाही. उपसा सिंचन योजना दिल्या त्या फक्त कागदावरती आहेत, आरेखन रेखांकन मध्ये अडकलेल्या आहेत, त्याच्यासाठी कुठं रुपयाचा निधी पडत नाही. ह्या आमचा कर्तव्य कर्तव्य शून्य आमदार म्हणावं लागेल की आम्हाला पाण्याचं स्वप्न दाखवतो, अजून पण मतदारांना येतो आणि गेली पंचवीस वर्ष यांनी राजकारणामध्ये काढली. त्यांचे वडील दहा वर्ष खासदार होते, ते तीन टर्म आता आमदार आहेत. पंचवीस वर्षामध्ये आमच्या वाट्याचं पाणी ते आमच्या या शिवारामध्ये मुरवू शकले नाही. इलेक्शन मध्ये यायचं, खोटं बोलायचं, रेटून काय पण सांगायचं, पैशाचा वारेमाप वापर करायचा, तरुणांना बिघडवायचं, तरुणांना मटणं आणि दारू पाजायची, गुन्हेगारीकडे तरुण वळत चालले, त्यांच्या हाताला रोजगार नाही. इथं जो आम्ही एम I D C मध्ये जे उद्योगधंदे आले त्याच्यामध्ये देखील आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना समाविष्ट केलं जात नाही. आणि आम्ही त्याच्याबद्दल बोललो तर आम्हाच्या बद्दल ते चुकीचं म्हणतायत की इलेक्शन लागलं की येतात. तुम्ही काय आंधळे आहे का? तुम्हाला दिसत नाही का आम्ही वर्षानुवर्ष काम करतोय, गेली वीस वर्ष संघर्ष करतोय.